नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी 24 या आपल्या सगळ्यांच्या हक्काच्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत स्वामी चरित्र सारामृत, हा जो आपला दिंडोरी प्रणित ग्रंथ आहे. तर ह्या ग्रंथामधील अध्याय क्रमांक चौथा आपण बघत आहोत आणि त्या चौथ्या अध्यायामध्ये काय आपल्याला बोध घ्यायचा आहे हे आज आपण समजून घेणार आहोत. आपण स्वामी चरित्र सारामृत दररोज वाचत असतो. खरं तर 3 अध्याय क्रमशः आपण वाचतो, 11 माळी जाप करतो. पण हे व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश हाच आहे, मी मागेही बोललेलो आहे की आपल्याला प्रत्येक अध्यायामध्ये ना, खरं तर प्रत्येक ओवीमध्ये काही ना काही बोध आहे, खूप मोठे बोध लपलेले आहेत स्वामींच्या प्रत्येक घटनेतनं, प्रत्येक चरित्राच्या प्रत्येक ओवीतनं, प्रत्येक म्हणजे क्षण जो स्वामी जगलेले आहेत त्याच्यातनं काही ना काही आपल्याला खूप मोठा बोध असतो जीवनाबद्दल. तोच आपण नेमका विसरतो, सोडतो किंवा आपल्याला तो समजत नाही. आपण फक्त पठण करतो अध्याय, परंतु त्याच्यातनं आपल्याला जे स्वामी समजून घ्यायचे आहेत ते समजून घेत नाही. म्हणून आपण ही व्हिडिओ सिरीज सुरू केलेली आहे. तर बघा, प्रथम एक गोष्ट सांगू इच्छितो. आपण जर पहिल्यांदा आपल्या स्वामी 24 चॅनलवर आले असणार तर मी तुम्हाला आधी विनंती करतो की तुम्ही चॅनलला आधी सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक नक्की करा प्रत्येकाने. कृपया लाईक खूप कमी येत असतात, तर जर छान कॉन्टेंट आहे, तुम्हाला आवडली माहिती तर नक्की लाईक करायला विसरू नका, ठीक आहे. तर बघा, आपल्याला चौथ्या अध्यायामधनं आज काय बोध घ्यायचा आहे तो समजून घेऊया. चौथा अध्याय नेमका काय आहे मी त्याची थोडीशी तुम्हाला पार्श्वभूमी आधी सांगून देतो की नेमकं चौथ्या अध्यायात काय काय झालेलं आहे. तर बघा, चौथ्या अध्यायामध्ये काय आहे की मागील अध्यायामध्ये आपल्याला कळले त्याप्रमाणे स्वामी महाराज अक्कलकोटला आल्यानंतर चोळप्पा जे आहेत, स्वामींचे जे परमभक्त होते, चोळप्पा यांच्या घरी त्यांची भक्ती पाहून फक्त, ओके, फक्त त्यांच्या भक्तीकडे पाहून स्वामी चोळप्पांच्या घरी निवासासाठी गेले, राहायला गेले. अनेक वर्षे स्वामी चोळप्पांच्या घरी राहिलेत, मोठा काळ राहिलेले आहेत. तर त्याच दरम्यानची ही घटना चौथ्या अध्यायामध्ये वर्णन केलेली आहे. तर जेव्हा स्वामी चोळप्पांच्या घरी होते वगैरे, चोळप्पा फार स्वामी भक्त होते, निस्सीम भक्त होते. चोळप्पांची जी पत्नी होती तर येसुबाई त्यांचं नाव होतं, तर त्यासुद्धा आधी नव्हत्या, पण नंतर स्वामी जसे त्यांच्या घरी राहू लागले आणि स्वामींचा सहवास जेव्हा त्यांना लाभला तेव्हा त्यांना स्वामीतल्या दिव्यत्वाची प्रचिती वेळोवेळी येत गेली आणि त्या देखील स्वामींच्या सेवेला मनापासून लागल्या, स्वामी भक्त झाल्या. तर दोघं दाम्पत्य हे स्वामींचं सेवा वगैरे करत असे मनापासून. तर दरम्यान काय झालं की दररोजच स्वामींना भेटायला फार दुरून दुरून लोक येत असत. साधारण सर्वसामान्य लोक पण येत असत, साधू संत फकीर अनेक प्रकारचे दिव्य संन्यासी पण येत असत, सर्वच लोक येत असत. तर दरम्यान एके दिवशी काय झालं की स्वामी एका भक्ताच्या घरी सहज बसलेले होते आणि स्वामी जिथे बसायचे तिथे त्यांच्या आजूबाजूला भक्तांचा मेळा जमलेला असायचा. स्वामी चालले उठून की त्यांच्या मागे सगळे भक्त जात असत, असं ठरलेलं असत रोजचं. तर स्वामी एका गावातल्याच एका भक्ताच्या घरी बसलेले होते अक्कलकोटमध्ये आणि स्वामींच्या आजूबाजूला असंख्य त्यांचे सेवेकरी भक्तगण जमलेले होते, बसलेले होते. दरम्यान कोणीतरी दोन संन्यासी येतात. बघा चौथ्या अध्यायामध्ये तुम्ही जर बघणार, ओवी क्रमांक 9 इथून सुरू होते ही गोष्ट. 9व्या ओवीमध्ये बघा म्हटलेलं आहे, कोणी दोन संन्यासी आले अक्कलकोटासी, हसोनी म्हणती जनांसी ढोंगियाच्या नादी लागला. हा स्वामी नवे ढोंगी, जो नाना भोग भोगी, साधू लक्षण याचे अंगी, कोण ते हो वसत असे. तर त्या दिवशी दरम्यान काय झालं की सगळ्या भक्तांसोबत कुठून तरी ना लांबून दोन संन्यासी स्वामींच्या दर्शन करण्यानिमित्ताने आले. आता ते संन्यासी फक्त वेशावरून होते, कारण त्यांचे विचार आणि आचरणावरून ते कुठेही संन्यासी वाटत नाही, कारण साक्षात परब्रह्माला ते ओळखू शकत नाही आहेत. त्यांनी स्वामींची कीर्ती दूरदूर ऐकलेली होती की अक्कलकोटाला असं कोणीतरी एक महान यती आलेले आहेत, दिव्य पुरुष, अवतारी पुरुष आहेत. पण त्या संन्यासांमध्ये खरं तर त्यांच्या ठाई गर्व हा खूप अति दाटलेला होता आणि त्या गर्वाच्या पोटी त्यांना परमेश्वर समोर असून सुद्धा त्यांना त्याची ओळख पटत नव्हती. त्यांचा गर्वाचा पडदा त्यांच्या डोळ्यावर खूप प्रचंड दाटलेला होता, त्यामुळे त्यांना महाराज ओळखता आले नाही. मग ते महाराजांच्या समोर जेव्हा आले, उभे राहिले, तर ते आपल्या मनातच म्हणू लागले की हा स्वामी नव्हे ढोंगी, हा कुठला स्वामी आहे, हा तर ढोंगी आहे. जो नाना भोग भोगी म्हणजे जो नाना भोग भोगतो आहे. कारण ते बघत होते की स्वामींच्या सवय होती की कोणत्याही भक्ताच्या घरी गेले तर त्या ठिकाणी भक्त आपले जसे म्हणत तशा पद्धतीने स्वामी वागत असत. कोणी म्हटलं स्वामी पलंगावर येऊन बसा, स्वामी पलंगावर बसत. कोणीच महाराजांना छान मोठा सुंदर आसन करून दिलं, गादी दिली, तिथे बसून जात. नाही काही भेटलं, कोणी सांगितलं कोणाच्या ओट्यावरही बसून जात, दगडावर बसून जात. कोणी म्हणजे अगदी मखमलीचं काही शाल पांघरून दिलं आनंदाने तर ते स्वामी स्वीकारत, ते पांघरून घेत.
काही नसेल तेव्हा स्वामी फक्त एका लंगोटीवर, स्वामी तर आयुष्यभर लंगोटीवर फिरलेले आहेत, आपल्याला माहिती आहे. त्यांना कुठल्याही प्रकारचा ऊन वारा पाऊस काही फरक पडत नसत. पंचमहाभूतांचे ते स्वामी होते, त्यामुळे त्यांना कुठल्याही गोष्टीचा काही फरक म्हणजे त्यांना गादीही सारखी आणि त्यांना दगडही सारखा, असं स्वामींचं लक्षण होतं. परंतु ही गोष्ट त्यांना माहिती नाही. त्यांना फक्त स्वामी त्या ठिकाणी म्हणजे जे काही खात पीत होते, मिष्टान्न भक्तांनी आणलेलं होतं, स्वामी छान पलंगावर बसलेले होते वगैरे, स्वामींची जी शुश्रूषा होते आहे, लोक सगळे त्यांचं देखरेख करतायत हे त्यांना दिसलं. आणि हे सर्व बघून ते म्हणाले की हा कसला स्वामी आहे, हा तर ढोंगी आहे, कारण हा नाना प्रकारचे भोग भोगतोय, साधूचे लक्षण संन्यासाचे लक्षण याच्या अंगी कुठे आहे, असं ते म्हणू लागले. मनातल्या मनात ते बोलत होते. आता जसे ते मनात बोलले, स्वामींनी त्यांच्या मनातलं जाणलं. बघा पुढच्याच ओवीमध्ये म्हटलेलं आहे, है ना, समर्थांनी अंतरी जाणले, 10व्या ओवीमध्ये पुढे कंटिन्यू बघा, समर्थांनी अंतरी जाणिले, जेव्हा ते भेटीसी आले तेव्हा केले नवल एक. मग जेव्हा ते मनात स्वामींबद्दल जे विचार करत होते की हा स्वामी नाही हा ढोंगी वगैरे जे विचार करत होते ना, ते स्वामींनी त्यांचा अंतरी मनातलं जे होतं ते जाणलं, ते स्वामींना कळालं क्षणात. मग स्वामींनी मनात विचार केला की आता काहीतरी आपण केलं पाहिजे, यांना अद्दल घडवली पाहिजे, कारण जो परमेश्वराला ओळखू शकत नाही म्हणजे त्याच्या डोळ्यावरचा अज्ञानाचा पडदा महाराजांना काढायचा होता आणि त्यासाठी स्वामींनी निश्चय केला. तर बघा ते पुढे त्याचं वर्णन अध्यायात आलेलं आहे. जर तुम्ही 12व्या ओवीत बघितलं तर बघा, एका भक्ताच्या घरी पातले समर्थाची स्वारी, म्हणजे ज्या भक्ताच्या घरी स्वामी बसले होते तिथे तेही दोघे अविचारी होते बरोबरी संन्यासी. तर तेथे त्या समस्त भक्तांसोबत ते दोघं अविचारी जे संन्यासी आहेत ते देखील होते. <coughs> तेथे या तिन्ही मूर्ती बैसविला भक्ते पाटावरती. मग तिथे भक्तांनी आता स्वामी आहेत, स्वामींना एक पाट मांडलेलं होतं आणि हे दोघंही दिसायला म्हणजे रूपावरून फार मोठे संन्यासी दिव्य वाटत होते. त्यामुळे स्वामींच्या सेवेकरांचे ते संस्कार होते की कुणी साधू संन्यासी आला तर त्याचा यथोचित मान करायचा, सन्मान करायचा, त्याला पूजन वगैरे करायचं, कारण महाराजांचीच तशी आज्ञा असायची. मग भक्तांनी स्वामींसोबत त्यांच्यासाठीही दोन पाट मांडले त्या संन्याशांसाठी. तिघंजण स्वामी आणि ते दोघं संन्यासी पाटावर भक्तांनी बसवलं त्यांना. मग स्वामी आता आपल्या मनात म्हणतात, बघा पुढच्या ओवीत वाचा, श्री स्वामी आपले चित्ती चमत्कार म्हणती करू आता. मग स्वामी आपल्या मनात म्हणू लागले की आता काहीतरी चमत्कार केला पाहिजे. पण आता या ठिकाणी चमत्काराचा अर्थ म्हणजे चमत्कार म्हणजे जो आपण नेहमी समजतो तसलाच चमत्कार नाही. स्वामी या ठिकाणी काहीतरी युक्ती करायचा विचार करतायत की जेणेकरून त्यांना अद्दल घडेल आणि त्यांच्या मनात जो ज्ञानाचा अंधकार आहे तो दूर होईल आणि त्यांना स्वामींची प्रचिती येईल किंवा स्वामींची ओळख पटेल की स्वामी कोण आहे. यासाठी स्वामी काहीतरी युक्ती योजायचा त्यावेळेस विचार करत होते.
आणि तसं स्वामींनी केलंही. आता काय केलं स्वामींनी तर बघा, स्वामींसोबत ना ते बसलेले होते सगळे भक्त होते आजूबाजूला आणि ते दोघं संन्यासी स्वामींसोबत आजूबाजूला बसलेले होते. आता स्वामींच्या आजूबाजूला जी असंख्य गर्दी जमलेली होती, हे रोजचं असायचं, असंख्य गर्दी जी जमलेली आहे, कोण लांबून लांबून लोक आलेले आहेत, आपला कोणी नवस फेडायला आलेला आहे, कोणी नवस मानायला आलेला आहे, काही ज्यांची नवस पूर्ण झाले ते जे काही मानलेलं आहे ते सगळं द्रव्य असेल किंवा मिष्टान्न असतील, खाद्यपदार्थ असतील, काही जे काही मानलेलं आहे ते असंख्य भक्त घेऊन येत असत. त्या दिवशी तेच होतं, असंख्य भक्तांनी स्वामींच्या पुढे म्हणजे जो दर्शनाला यायचा स्वामींपुढे काही ना काही फुल ना फुलाची पाकळी भक्त ठेवायचे. मग असंख्य लोक येऊ लागले रांगेने एका क्रमाने एक एक करून, आणि कोण मिष्टान्न ठेवत आहे बघा, त्याचं वर्णन पण आलेलं आहे ना पुढे. तुम्ही जर ओवी क्रमांक 14 पासून वाचा. दर्शनेच्छू जनसंख्यात पातले तेथे क्षणार्धात. दर्शनेच्छू म्हणजे स्वामींचे दर्शन घेण्याची इच्छा असलेले असंख्य जण तेथे क्षणार्धात जमा झाले, स्वामी आलेले होते म्हटल्यावर. आणि समाज दाटला बहुत एकची गर्दी झाली, खूप गर्दी झाली प्रचंड त्या ठिकाणी. दर्शन घेऊन चरणांचे मंगलनाम गर्जती वाचे. महाराजांच्या चरणाचं दर्शन घेतलं की महाराजांचा जय जयकार करायचा, असं प्रत्येक भक्त करीत होते. त्याच्यानंतर कोणी द्रव्य पुढे ठेवीती, कोणी फळे समर्पिती, नाना वस्तू अर्पण करीती, नाही मिती तयांते. कोणी स्वामींपुढे द्रव्य म्हणजे दान दक्षिणा द्रव्य ठेवत असत, आणि कोणी फळे अनेक प्रकारचे विशिष्ट प्रकारचे फळं स्वामींपुढे आणून ठेवत असत, कोणी मिष्टान्न आणून ठेवत असत, कोणी मिठाई आणून ठेवत असत. असं असंख्य गोष्टी, असंख्य मिष्टान्न वगैरे द्रव्य धनसंपत्ती स्वामींपुढे जमा होऊ लागली. आणि हा सगळा प्रकार ते जे अविचारी संन्यासी होते, जे स्वामींवर शंका घेत होते, ते सर्व शांत चित्ताने बसून हा प्रकार बघत होते. आणि त्यांना मनात ती गोष्टीचं फार म्हणजे त्यांना ती खलत होती की एकतर हा इतका ढोंगी संन्यासी आहे आणि याच्या पुढे हे मूर्ख लोक, असंख्य लोक काही ना काही इतक्या म्हणजे धनद्रव्य मिष्टान्न वगैरे सगळं याच्या पुढे अर्पण करत आहेत. त्यांना ती गोष्ट फार खलत होती मनामध्ये. पण क्षणभर स्वामींवर असलेली लोकांची श्रद्धा बघून क्षणभर ते सुद्धा वैरभाव विसरले आणि दंग झाले स्वामींच्या त्या दिव्य वातावरणामध्ये. ते सुद्धा क्षणभर दंग झाले. त्याचाही बघा उल्लेख आलेला आहे 18व्या ओवीमध्ये. संन्यासी कौतुक पाहते मनामाजी आश्चर्य करती, क्षणिक तटस्थ होती वैरभाव विसरून. एक क्षण तेही वैरभाव विसरून तटस्थ झाले आणि फक्त पाहत होते की स्वामींवर काय प्रचंड विश्वास आहे लोकांचा, काय प्रचंड स्वामींनी यांच्यासाठी काय केलं असेल, असं ते विचार करू लागले मनामध्ये. आता पुढे गंमत आहे बघा. आता स्वामींनी विचार केला होता की यांचा ज्ञानाचा पडदा आपल्याला दूर करायचा आहे. मग स्वामींनी काय केलं, आता सगळी गर्दी वगैरे सगळ्यांचं दर्शन घेऊन झाल्यावर असंख्य गोष्टी स्वामींपुढे पडल्या होत्या, जमल्या होत्या, भक्तांनी अर्पण केलेल्या. त्यात खाद्यपदार्थही होते, धनद्रव्य सगळं होतं. ते असंख्य पदार्थ बघा पुढे वाचा, स्वामींपुढे जे जे पदार्थ पडले होते असंख्यात ते निजहस्ते समर्थ संन्याशांपुढे लोटिती. हे जे सगळं स्वामींपुढे जमा झालं, खाद्यपदार्थासहित द्रव्य संपत्ती सर्व, स्वामींनी क्षणाचाही विचार न करता ते सगळं हाताने त्या संन्याशांपुढे काही न बोलता संन्याशांपुढे लोटून दिलं सगळं. ठीक आहे, ते संन्याशांपुढे लोटून दिलं. आता जसंही हे सगळं त्या संन्याशांपुढे स्वामींनी लोटून दिलं तर त्यांच्या तोंडाला पाणी सुटलं. अतिशय ते लालची प्रकाराचे होते, लालची वृत्तीचे होते. तर बघा त्यांच्या तोंडाला पाणी सुटलं की एकतर दिवसभर त्यांचा उपवास पण होता, म्हणजे त्यांनी काही खाल्लेलं नव्हतं आणि आता अचानक एवढं सगळं खाद्यपदार्थ मिष्टान्न त्यांच्यासमोर आले, धनद्रव्य संपत्ती आले, ते फार हरखून गेले आणि खूप खूप आनंदित झाले, खुश झाले ते की आपल्याला काही न करता इतकं छान खायला पण मिळतं आहे आणि एवढी संपत्ती धनसंपत्ती याने तर आपल्या पुढे लोटून दिली या साधूने, संन्याशाने, असं म्हणून ते खूप खुश झाले. पण बघा स्वामींनी पुढे काय केलं. आता जसे ते त्यांच्या पुढे लोटलं पण त्यांचा तो आनंद हा क्षणभराचा होता, कारण थोड्याच वेळामध्ये स्वामींचे जे सेवेकरी होते त्या ठिकाणी, तर स्वामींचे सगळे सेवेकरी आले आणि संन्याशांपुढे ज्या ज्या वस्तू सगळ्या पडल्या होत्या, बघा पुढे लिहिलेलंच आहे ना की मोडली जनांची गर्दी तो येऊनी सेवेकरी संन्याशांपुढल्या नानापरी वस्तू नेऊ लागले. आता जसे लोक जाऊ लागले दर्शन घेऊन अर्पण करून वस्तू आपल्या आपल्या अर्पण करून थोड्या वेळाने बऱ्याच वेळानंतर स्वामींचं दर्शन घेऊन लोक जाऊ लागले. जसे लोक सगळे गेले तर स्वामींचे संन्यास जे सेवेकरी असतात नित्य सेवेकरी, तर हा रोजचा नेम असे, रोज या वस्तू यायच्या आणि त्यांना त्या उचलून जमा करायचा असत, त्यांचा हिशोब ठेवला जात असत. आणि मग ते नेहमीप्रमाणे संन्यासी सेवेकरी आले स्वामींचे आणि ते संन्याशांपुढे पडलेल्या सगळ्या वस्तू एक एक करून नेऊ लागले. त्या संन्याशांना वाटत होतं की हे सगळं आपलं आहे, आपल्याला मिळालं आहे, पण सेवेकरी एक एक वस्तू उचलून नेऊ लागले. तसा त्यांचा प्रचंड हिरमोड झाला, कारण त्यांच्यापुढे पडलेलं द्रव्यही नेलं आणि विशेष म्हणजे त्यांच्यापुढे जे खाद्यपदार्थ पडलेले होते ज्यांच्यामध्ये त्यांचा जीव अटकला होता, त्यांना खूप भूक लागलेली होती दिवसभरापासून, तर त्या वस्तूसुद्धा संन्यासी हळूहळू एक एक करून सगळं त्यांनी नेलं आणि स्वामी हे स्वस्थ चित्ताने बसून फक्त बघत होते. अर्थात ही त्यांचीच लीला होती, त्यांचीच करणी होती, स्वामीच करत होते हे सर्व, कारण त्यांना अद्दल घडवायची होती स्वामींना. तर त्यांना अद्दल काय घडली तर बघा, दिवसभर त्यांचा उपवास होता, स्वामींनी त्या दिवशी काही खाल्लं नाही. बघा ओवीमध्ये आलेलाच आहे तो उल्लेख की समर्थांनी 21व्या ओळीमध्ये बघा, समर्थांनी त्या दिवशी स्पर्श न केला अन्नोदकाचे. समर्थांनी स्वामींनी सुद्धा त्या पूर्ण दिवसभर अन्नोदक म्हणजे अन्न आणि पाण्याला स्पर्श केला नव्हता, स्वामीही उपवासी होते. परंतु मग स्वामींनी काय केलं, स्वामी उपवासी होते तर तोच उपवास स्वामींनी त्यांनाही घडवला. कसा घडवला, कारण बघा हे सर्व होत असताना लोक आले, स्वामींना अर्पण केल्या नाना वस्तू, एवढे लोक म्हटल्यावर एक एक जण दर्शनाला येत, आपली इच्छा बोलत, कोणी नवस बोलत, कोणी कोणी स्वामींचे आभार मानत असत आणि ते अर्पण करून जात असत. तर एवढं सगळं होत असताना खूप वेळ झाला, बरीच रात्र झाली आणि ही गोष्ट त्या संन्याशांना ते सगळं सोहळा बघत असताना त्यांच्या लक्षात आले नाही. रात्र होऊन गेली आणि रात्र झाली आणि संन्याशांपुढच्या सगळ्या वस्तू स्वामी सेवेकरी एक एक करून घेऊन गेले. हे सगळं होत असताना रात्र झाली आणि रात्र झाल्यानंतर त्या संन्याशांचा नियम होता की त्यांना रात्री अन्न घेणं, पाणी घेणं हे वर्ज्य होतं. हा त्यांचा नियम होता. त्यांना ही गोष्ट त्या सगळ्या सोहळ्यामध्ये लक्षात आली नाही किंवा स्वामींनीच त्यांना ती भ्रांती पाडली, कारण स्वामींना त्यांना अद्दल घडवायची होती. स्वामींनी त्यांना ही गोष्ट कळू दिली नाही. रात्र झाली, रात्र होताच सगळं त्यांच्या पुढचं उचलून सेवेकरी घेऊन गेले आणि आता त्यांना शुद्ध आली की आता रात्र झालेली आहे, आता आपल्याला काहीही खाता पिता येणार नाही, कुठे जाऊनही भिक्षा मागता येणार नाही किंवा काहीही खाता येणार नाही, कारण आपला तसा नियम आहे. त्यांना गोष्ट कळली आणि त्या दिवशी पूर्ण दिवसभरचा त्यांचा उपवास होता, तसंच रात्रीसुद्धा आता त्यांना उपवासी झोपावं लागणार होतं. प्रचंड भुकेने ते व्याकुळ झाले. त्यांच्या म्हणजे मनामध्ये खूप त्यांना हे झालं, दुःख झालं की आपल्यासोबत असं का झालं. परंतु त्यांना नंतर ह्या गोष्टीची जाणीव झाली की आपण स्वामींवर शंका घेतली, स्वामींवर आपण अविश्वास दाखवला, त्यांना नको नको ते बोललो, म्हणून आपल्याला हा प्रसंग आला आणि आपल्याला ही वेळ आली, उपवासाची वेळ आली. त्या दिवशी स्वामी स्वतः देखील उपवासी राहिले, कारण स्वामींना त्यांना उपवास घडायचा होता. स्वामींना तर या उपवासाने काही फरक पडत नसत, कारण बघा स्वामी महाराज असे होते ना की म्हणजे कित्येक वेळेस स्वामी 8-8 दिवससुद्धा जेवत नसत, फक्त भ्रमण करत असत, इकडे तिकडे जात असत, पण 8-8 दिवस स्वामी अक्षरशः जेवत नसत बऱ्याचदा. आणि एखाद वेळेस जेवायला लागले तर 8-8 दिवसाचं एकदा स्वामी जेवण करत असत. स्वामींचा कुठलाही प्रकारचा नियम नव्हता या गोष्टींसाठी, म्हणून स्वामींना त्या दिवशी त्या उपवासाचा काही फरक स्वामींना पडत नव्हता. पण त्या दोघं संन्यासांना खूप फरक पडला, त्यांना खूप प्रचंड अद्दल घडली आणि स्वामींनी त्यांना ही अद्दल घडवली. तर बघा, हा या अध्यायाची पार्श्वभूमी आहे, परंतु याच्यातनं तुम्हाला आपल्याला बोध घ्यायचे आहेत, छोटे छोटे पण खूप महत्त्वाचे बोध घ्यायचे आहेत मित्रांनो. पहिला बोध तर आपल्याला या अध्यायाच्या मार्फत स्वामी आपल्याला एक गोष्ट सांगू इच्छितात की गर्व हा माणसाचा प्रचंड मोठा दुश्मन आहे, शत्रू आहे. आपण म्हणतो ना, जसं आळस हा माणसाचा सगळ्यात मोठा शत्रू आहे, तसंच गर्व, अहंकार जो असतो, तर अहंकार हा देखील माणसाचा खूप मोठा शत्रू आहे. का? कारण की बघा, हा अहंकाराचा पडदा ना मित्रांनो इतका वाईट असतो की साक्षात स्वामी समर्थ महाराज तुमच्या समोर आहेत, पण तुमच्या नजरेवर आणि मनावर जर अहंकाराचा पडदा पडलेला आहे ना, तर स्वामी समोर येऊन सुद्धा तुम्ही त्यांना ओळखू शकत नाही, हे लक्षात घ्या.
असं होतं खूप लोकांसोबत हे झालेलं आहे किंवा होत असतं. जेव्हा तुम्ही स्वामींची निस्सीम सेवा करत असताना मित्रांनो लक्षात ठेवा, त्यावेळेस स्वामींना कुठल्या ना कुठल्या रूपाने तुम्हाला भेटायला येऊन जातात. पण स्वामींना तोच व्यक्ती ओळखू शकतो ज्याच्या डोळ्यावर किंवा ज्याच्या मनावर हा अहंकाराचा पडदा नाही आहे, ज्याच्या ठाई शुद्ध भक्ती आहे, भाव आहे, तोच स्वामींना ओळखतो आणि त्याला स्वामींची प्रचिती देखील येते. स्वामी कुठल्या ना कुठल्या व्यक्तीच्या, मानवाच्या रूपात, कुठल्याही रूपात स्वामी येतात भेटायला. हे हजारो लोकांचे अनुभव आहे, माझा देखील आहे, मी सांगितलेला आहे चॅनलवर. मला देखील स्वामी एका आजोबांच्या रूपात भेटायला येऊन गेले होते, त्याच्याबद्दल मी व्हिडिओ बनवलेला आहे. ठीक आहे, मी पाहिला नसेल तर त्याची लिंक मी टाकतो डिस्क्रिप्शनमध्ये. पण बघा, लक्षात घ्या, स्वामी भेटायला येतात, पण आपल्या ठाई त्यावेळेस अहंकार नसावा. अहंकार शून्य आपलं हे शरीर आणि मन असायला पाहिजे. तुमच्या नजरेवर अहंकाराचा पडदा असेल तर स्वामींना समोर असून तुम्ही ओळखू शकत नाही, जसं त्या संन्याशांनी नाही ओळखलं. कित्येक जन्माची पुण्याई आपली जेव्हा फलित होत असते ना, त्यावेळेस साक्षात परब्रह्म आपल्या समोर येत असतो भेटायला. पण आपण जर कर्मदरिद्री असू तर त्या अहंकाराच्या पायी आपण कित्येक जन्माची पुण्याई फळाला आलेली असते, पण ते आपण त्याचा आपण उपभोग करून घेऊ शकत नाही, उपयोग करून घेऊ शकत नाही. तर बघा, अशा प्रकारचा आपला हा आजचा चौथा अध्याय होता मित्रांनो. आणि याच्यात बोध हाच आहे की तुम्हाला स्वामी भक्ती करीत असताना, स्वामी सेवा करत असताना, स्वामी सेवेने तुमचा जो अहंकार आहे तो गळून पडला पाहिजे. तुम्ही आतून बाहेरून शुद्ध असला पाहिजे, निर्मळ असला पाहिजे. कारण लक्षात घ्या, स्वामी सेवा जर करतायत तर तयार राहा, कुठल्याही दिवशी कुठल्याही रूपात स्वामी तुमच्या भेटीला येतील, नक्की येतील. पण त्यावेळेस तुमच्या ठाई जर अहंकार असला तर तुम्ही स्वामींना ओळखणार नाही आणि ही संधी एकदाच येते. तर त्या संधीचं आपल्याला सोनं करायचं आहे, त्याच्यासाठी आपला अहंकार आपल्याला गाळून टाकायचा आहे. स्वामींवर श्रद्धा आणि स्वामींवर आपला 100 नाही लाख पटीने विश्वास असला पाहिजे. स्वतःपेक्षा कितीतरी पटीने, लाख पटीने विश्वास आपला स्वामींवर असला पाहिजे की माझे स्वामी आहेत आणि ते मला कुठल्याही रूपात भेटतील. ठीक आहे, तर त्यासाठी आपण तयार राहिलं पाहिजे, हे लक्षात घ्या. हा आपल्याला या ठिकाणी बोध आहे आणि हा बोध तुम्हाला या चौथ्या अध्यायातनं स्वामी देऊ पाहतायत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा आणि अजूनही तुमच्या आणि काही शंका असतील या अध्यायाबद्दल तर मला कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता.
ठीक आहे. चॅनलवर प्रथम असणार तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, व्हिडिओला लाईक नक्की करा, पुन्हा एकदा सांगतो. आता पुढच्या अध्यायामध्ये आपण भेटूया. अध्याय क्रमांक 5वा घेऊन येणार आहोत आणि त्याचा बोध सांगणार आहोत. तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वामी सेवा करत राहा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.